नमस्कार. तुमचे आयुष्य बदलण्यासाठी बावन्न सवयी. प्रत्येक आठवड्यात Happiest Healthवर एक टीप जाणून घ्या आणि निरोगी राहा. सवय नंबर पाच, जांभळ्या आणि निळ्या रंगाचे अन्नपदार्थ. आज आपण निसर्गाने आपल्याला दिलेल्या काही अद्भुत जांभळ्या आणि निळ्या रंगाच्या अन्नपदार्थाबद्दल जाणून घेणार आहोत, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. चला तर मग ते जाणून घेऊया. नंबर एक, वांगी. ही आकर्षक जांभळी भाजी antioxidant, fibre, vitamin C, vitamin K, potassium, मॅग्नेशियमने परिपूर्ण आहेत. वांग्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, पचनसंस्थेला मदत होते, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठीही मदत करते. तुम्ही दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात भाजी, करी किंवा ग्रिल करून याचा आस्वाद घेऊ शकता. नंबर दोन म्हणजे ब्लॅकबेरी. ही छोटीशी फळे उच्च antioxidant, vitamin C, vitamin K, fibre, मॅग्नेशियमने भरलेले आहेत. ब्लॅकबेरी तुमच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पचनक्रिया सुधारते, त्वचेचे आरोग्य देखील चांगले ठेवते आणि शरीरातील सूज कमी करण्यासाठी मदत करते. तुम्ही दिवसभर कधीही नुसते दह्यासोबत किंवा ओटमीलसोबत हे खाऊ शकता. नंबर तीन, जांभळी द्राक्षे. यात रेस्वेराट्रोसारखे शक्तिशाली antioxidant, vitamin C, vitamin K, potassium आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. ही द्राक्षे हृदयाचे आरोग्य सुधारतात, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतात आणि त्वचेचे आरोग्य देखील सुधारतात आणि शरीराला हायड्रेटेड ठेवतात. जेवणादरम्यान स्नॅक्स म्हणून किंवा रात्रीच्या हलक्या नाश्त्यासाठी तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. नंबर चार म्हणजे जांभळी रताळी म्हणजेच पर्पल स्वीट पोटॅटोज. ही रताळी अँटीऑक्सिडंटसारख्या भरपूर अँटीऑक्सिडंटनी, fibre, vitamin C, vitamin A, पोटॅशियमने समृद्ध असतात. जांभळ्या रताळ्यांमध्ये डोळ्यांचे आरोग्य सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत होते. तुम्ही ती कोणत्या वेळी खाऊ शकता. नंबर पाच, लाल कोबी. ही कोबी antioxidant, fibre, vitamin C, vitamin K आणि मॅग्नेशियमने भरपूर असते. लाल कोबी तुमच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पचनक्रिया सुधारते, हृदयाचे आरोग्य चांगले ठेवते आणि शरीरातील सूज कमी करण्यास मदत करते. तुम्ही सॅलॅड किंवा कोशिंबीर करून रात्रीच्या जेवणात हे खाऊ शकता. नंबर सहा आहे जांभळी अंजीर म्हणजेच पर्पल फिग्स. जांभळी अंजीर याच्या उच्च अँटीऑक्सिडंट, फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन के ने भरपूर असतात. अंजीर पचनाचे आरोग्य सुधारतात, हाडांची घनता वाढवतात, वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतात आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करतात. ही तुम्ही दुपारच्या नाश्त्यात किंवा ना दही किंवा ओटमीलमध्ये घालून खाऊ शकता.
नंबर सात म्हणजेच जांभळे अक्रोड म्हणजेच पर्पल वॉलनट. हे nuts antioxidant, omega three fatty acids, protein, fibre, vitamin E आणि मॅग्नेशियमने परिपूर्ण आहेत. जांभळी अक्रोड मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात, सूज कमी करतात, हृदयाचे आरोग्य ठेवतात, निरोगी वजन नियंत्रित ठेवतात. जेवणादरम्यान किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. ही सर्व जांभळी आणि निळे अन्नपदार्थ विविध पोषक तत्वे देतात. आजच्या भागासाठी एवढंच. पुढील वेळी आपण हिरव्या रंगाच्या भाज्यांबद्दल बोलणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.